आज मी इथे पौष्टिक असे ladoo बनवलेले आहे. या लाडवानी आपलं हिमोग्लोबिन वाढतं आणि हे ladoo बनवून ठेवले तर 3 महिने आरामात टिकतात आणि हे ladoo उपवासाला सुद्धा चालतात. अगदी प्रमाणासकट परफेक्ट प्रमाणात बनवलेले आहेत. प्रमाण कुठलं ते पण आपण समोर बघू आणि कशाचे बनवले ते पण आपण समोर बघूया. हे ladoo बनवायसाठी मी तेल, तूप किंवा दुधाचा वापर केलेला नाही, नाही पाक बनवलेला आहे. तर कसे ते बघूया. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी शेंगदाण्याचे ladoo बनवते आहे. तर हे शेंगदाणे घेतले, 1 किलो शेंगदाणे घेतले. प्रमाण बरोबर नीट ऐकून घ्या. 1 किलो शेंगदाणे घेतले आहे. त्याला अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाणा आतपर्यंत भाजला गेला पाहिजे, त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघालं पाहिजे. तर मंद आचेवर छान तडकेपर्यंत, तडतडेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची साल तडकली की आपले शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले ते कळतं. तर इथे तुम्ही सालीसकटसुद्धा शेंगदाणे वाटू शकता किंवा साल काढूनसुद्धा वाटू शकता. तर इथे मी साल काढून घेतलेली आहे. आणि गुळाचं जर प्रमाण घेतलं तर इथे मी गूळ वापरलेला आहे, गुळाचा पाक केलेला नाही. गुळाचं जर प्रमाण घेतलं तर 1 किलो शेंगदाण्याला आपल्याला 3 पाव किंवा 3 पावापेक्षा कमी एवढा असा गूळ लागतो. 3 पावापेक्षा जास्त घ्यायचा नाही, कारण की काय होतं, गोड एकदम गोड जास्त ladoo लागतो आणि तो खाल्ला जात नाही म्हणून. तर अगदी प्रमाण परफेक्ट आहे. 1 किलोला 3 पाव एवढं गूळ घ्यायचं. 1 किलो शेंगदाणे तर 3 पाव गूळ. तर याला मिक्सरमध्ये टाकून मी बारीक करून घेतलेला आहे. शेंगदाणे आणि गूळ अर्धा अर्धा करून वाटून घेतलेला आहे आणि सर्व मी वाटून घेतले एका परातीत काढलेला आहे, म्हणजे मोठ्या वाट्यात काढलेला आहे. आणि त्याला छान चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण गूळ सर्व शेंगदाण्याच्या चुऱ्याला लागेल आणि आपला जो ladoo आहे अगदी परफेक्ट असा वाटेल. तर याला मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बरोबर मिक्स करून घ्यायचा, म्हणजे थोडं चोळलं की आपले ladoo वळायला सहज आपल्याला ladoo वळता येईल याप्रमाणे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि आय बटनला आणि एंड स्क्रीनला सुद्धा मी छान छान आणि नवनवीन रेसिपीज दिलेल्या आहे, नक्की चेक करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कळवा. तर बघा इथे मी ladoo वळून घेते आहे. बघा छान मस्त वळल्या जात आहे. आपल्याला पाणी, तूप, तेल काहीच वापरलेलं नाही, दूधही वापरलेलं नाही आहे आणि पाकसुद्धा बनवलेला नाही, तरीसुद्धा ladoo छान वळल्या जातात आणि 3 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आपण उपवासाला सुद्धा हे ladoo खाऊ शकतो. तर आता मी पूर्ण ladoo वळून घेते आहे व्यवस्थित असे. तसंही शेंगदाणा आणि गुळाने आपलं हिमोग्लोबिन वाढतं, तर हे ladoo आरामात आपण बनवून ठेवले 3 महिने स्टोअर राहते. जाता येता जेव्हा भूक लागली तर एक ladoo खाल्ला की आपली भूकसुद्धा आरामात भागेल. तर कसे वाटली हे रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.